जवळके मोतेरीवाडी रोडवर वराडी घेऊन जाणारा आयशर ट्रक उलटला दिंडोरी तालुक्यातील जवळके मातोरेवाडी रोडवर आज सहा जून रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास वराडी घेऊन जाणारा आयशर ट्रक रस्त्याचा अंदाज न आल्यानं उलटल्याची घटना घडली आहे यामध्ये अठरा ते वीस महिला आणि पुरुष होते यामध्ये सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही परंतु काही महिला आणि पुरुषांच्या डोक्याला हाताला मार लागला असून घटनास्थळी पिंपळगाव येथील अँब्युलन्स तात्काळ दाखल झाल्यानं जखमींना पिंपळगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे वराडी घेऊन जाणारा ऐशर अकराळेवरून जवळके इथं लग्नाला येत होता परंतु जवळकेपासून पाचशे मीटर अंतरावरच हा ऐशर पलटी झाला जवळके मातेरेवाडी रोडवर हा पूर्णपणे नव्यानं सिमेंट कॉन्क्रिटीकरणचा करण्यात आलेला आहे त्यामुळे या रस्त्यानं वाहनाची नेहमीच वर्दळ सुरू असते परंतु रस्त्याच्या साईडपट्ट्या भरल्या नसल्यानं वाहनधारकांना अंदाज येत नाही त्यामुळे या रस्त्यावर अपघाताचे प्रमाण वाढलंय या रस्त्या संदर्भात गोकुळ झिरवाळ यांच्यासोबत संपर्क केला असता लवकरच राहिलेलं काम पूर्ण होईल संबंधित ठेकेदाराला सांगून साईड पट्ट्या देखील लवकरच भरल्या जातील अशी माहिती गोकुळ झिरवाळ यांनी दिली आहे न्यूज पॉइंट मराठी क्रम काय सांगाल या संदर्भात माझं नाव आहे आणि गाडी आल्याच्या नंतर मी थोडी गाडी अंग आवायचा प्रयत्न केला पण साईड पट्टा भक्कम नसल्यामुळे माझी गाडी ते अंग सरकून गेली आणि त्या साईडला आपले मुरुमाचे गण टाकेले ही गाडी माझ्या पट्ट्यात आल्यानंतर मी थोडी ते अंगात गाडी माझी सरकून गेलेली आणि कुठून ते कुठपर्यंत चालले वेळे लग्नानिमित्त लग्नानिमित्त चालले आणि काय नेमकी काय या संदर्भात काय झालं घटनाक्रम काय सांगा हा तुमचा रोड तुम्ही टाकेले ना ते जर भक्कम नसल्यामुळे तुम्ही जर ते अंग टाकेले डबल गाडी क्रॉस कशी करायची मी माझा प्रयत्न केला अंगून गाडी टाकण्याचा पण गाडी त्या अंग सरकून गेली समोरचा माझं माझ्या अंगावर येतो मी थोडं त्या अंग धावणारच ना गाडी ती सरकून गेलेली आहे